प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच एप्रिलच्या भागामध्ये सागर सांगत असतो, दरवेळेला त्यांना दोष दे, दरवेळेला दोष दे. अगं त्या खूप शिकलेल्या आहेत, तिकडे त्यांची क्लिनिकमध्ये लोक वाट पाहत असतात. तुझा दात एक दिवस चुक दुखत होता, तुला किती त्रास झाला आणि त्यावेळेला डॉक्टर नसते तर? असं सहज जाता येता त्यांना बोलू नको, त्यांना दोष देण्याची एक संधी सोडत नाहीस. यापुढे त्यांचा केलेला अपमान मी सहन करणार नाही, असं म्हणत सागर तिकडून तडक निघून जातो. इकडे आता इंद्रा म्हणते, बघितलं स्वाती, हा कसा बिघडला ते, बायको आली नाही तर याने माझा अपमान करण्याची सुरुवात केली. स्वाती, हा तुझा भाऊ आहे ना, हा पूर्णपणे बदललेला आहे. स्वाती म्हणते, मम्मी तू काळजी करू नकोस, बस बरं इथे. यावरती इंद्रा म्हणते, नाही, माझा मुलगा असा नव्हता. मुक्ता सांगते, मी थांबते, म्हणजे हे ऑफिसला निघाले ना सागर की नंतर मी ऑफिसला निघेन, असं म्हणत मुक्ता आता किचनमध्ये सागरसाठी साधं सोपं जेवण बनवते, जेणेकरून सागरला ऑफिसमध्ये औषधं घेताना त्रास व्हायला नको. इकडे मात्र कार्तिक सांगत असतो, आई तुम्ही बसा, काळजी करू नका, पण त्याचं लक्ष मात्र मुक्ताकडेच असतं. मग मुक्ता सागरसाठी सिंपल जेवण बनवते आणि त्यानंतर सागरचा टिफिन तिकडे आणून ठेवते. सागर तोपर्यंत ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. तितक्यात तिथे कार्तिक घेतो आणि म्हणतो, सागर ठीक चाललंय ना सगळं? सागर म्हणतो हो. आणि मग सागर ऑफिसला जायला निघतो, मुक्ता सुद्धा क्लिनिकला जायला निघते. त्यावेळेला सागरचा कोट मात्र त्याला काही घालता येत नसतो. मुक्ता हे सगळं पाहते आणि ती आता लगेचच त्याचा कोट आपल्या हातात घेते आणि आपल्या हाताने तो कोट सागरला व्यवस्थितपणे चढवते. कार्तिक हे सगळं पाहत असतो आणि आता मुक्ता आणि सागर यांच्यामधला ऑकवर्डनेस त्याच्या लक्षात येत असतो. हळूवारपणे मुक्ता सागरला कोट चढवते आणि आता कोट व्यवस्थित करते. त्याच्या हातामध्ये अडकलेली कोटची बाही व्यवस्थित सरकवते. सागर तिला thank you म्हणतो. मग सागर आणि मुक्ता दोघं जण ऑफिसला आणि क्लिनिकला जाण्यासाठी निघतात. कार्तिक हे सगळं पाहत असतो. तो आता आधी सागर बाहेर पडतो, त्याला बाय करतो. मग मुक्ता आपल्या रूममध्ये येते. तिचं काही सामान घ्यायचं राहिलेलं असतं, ते सगळे घेत असताना तिकडे आता कार्तिक येतो. कार्तिक आल्यावरती मुक्ता दचकते. कार्तिक म्हणतो, काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, काही नाही, तुम्ही अचानकपणे आलात ना म्हणून थोडीशी गडबडले. कार्तिक म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला आई जे काही बोलल्या ना ते मला काही पटलंच नाही, म्हणजे या सगळ्यामध्ये आईंनी तुम्हाला असं बोलायला नको होतं. यावरती मुक्ता सांगते, नाही, त्यांचा राग तसा आहे, पण बाकी त्यांच्या मनामध्ये काही नाही आहे. बाकी कोणत्याही बाबतीत त्यानं अशा हे नाही आहेत, फक्त त्यांच्या मनामध्ये राग असला की त्या कुणाचं काही ऐकून घेत नाहीत. त्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच कार्तिक म्हणतो, मला असं वाटतंय की तुम्ही या सगळ्यामध्ये ना या सगळ्यामध्ये माझी मदत घ्यायला पाहिजे. मी इथला जावई आहे ना, जावयाला सगळं माफ असतं, मी तुमची नक्की मदत करू शकतो. असं म्हणत कार्तिक मुक्ताचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि जोरात दाबतो. मुक्ता तो हात त्याच्या हातामधून अलगद सोडवून घेते आणि मग मात्र त्याला आता ती बाजूला करते. त्यावरती कार्तिकचे इरादे मुक्ताच्या लक्षात येतात आणि ती म्हणते, मला क्लिनिकला जायला उशीर होतोय, असं म्हणत ती तिकडून निघते. कार्तिक तिच्याकडे पाहतच बसतो. तोपर्यंत इकडे आता ऑफिसमध्ये एक वेगळाच प्रकार घडलेला असतो. ऑफिसमध्ये आता मात्र क्लायंटने कॉन्ट्रॅक्ट हे हर्षच्या कंपनीला न देता सागरच्या कंपनीला दिलेलं असतं. मग इकडे सावनी चिडते आणि हे कसं काय शक्य आहे, म्हणजे हे कॉन्ट्रॅक्ट तर आम्हाला मिळायला पाहिजे होतं, हे कॉन्ट्रॅक्ट याच्या कंपनीला तुम्ही देऊच कसं शकता? यावरती मग मात्र इकडे ते क्लायंट सांगतात, हे बघा हा निर्णय आमचा आहे. त्यावरती सावनी सांगते, हे तुम्ही करू शकत नाही, कारण यांची आणि आमची ही कंपनी आमची बोर्ड मीटिंग व्हायला हवे, आमचे बोर्ड मेंबर एकच आहेत आणि त्या बोर्ड मेंबरनी जर का बोर्ड मेंबरनी जर का एक्सेप्ट केलं तर आणि तरच हे होऊ शकतं. क्लायंट म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आम्ही बोर्ड मेंबरची हे घेतली नाही का परवानगी, आम्ही बोर्ड मेंबरची परवानगी घेतलेली आहे आणि त्यांच्या परवानगीनेच हे सगळं घडत आहे आणि त्यामुळे आता हे बदलणं शक्य नाही. सागर कोळी आणि आता तुमच्या कंपनीपैकी सागर कोळीच्या कंपनीची निवड झाली, हा म्हणजे तुम्हाला त्यांच्या अंडर काम करायचं नसेल तर तुमची मर्जी, तुम्ही हे सगळं सोडू शकता. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे लगेच हर्ष म्हणतो, हो ठीक आहे, मी हे कॉन्ट्रॅक्ट सोडायला तयार आहे. सावनी म्हणते, नाही थांब हर्ष, हे कॉन्ट्रॅक्ट सोडायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष म्हणतो, का ह्याच्या हाताखाली काम करायचं आहे? सावनी म्हणते, मला हे कॉन्ट्रॅक्ट मान्य आहे. असं म्हणत सावनी आता सागरच्या हाताखाली काम करण्याचं कॉन्ट्रॅक्ट आता घ्यायला तयार होते. हर्षचा नुसता जळफळाट होतो. त्यावरती आता सागर सांगतो, काहीही झालं ना तरीसुद्धा तुम्हाला या कॉन्ट्रॅक्टमध्ये मी जे सांगेन तेच करायला पाहिजे. हे कॉन्ट्रॅक्ट फक्त आणि फक्त माझ्या म्हणण्यानुसारच चालेल. उद्या चार वाजता अपॉइंटमेंट आहे, तेव्हा तुम्हाला यायला लागेल. त्यावरती मग मात्र सावनी सांगते, उद्या चारची माझी दुसरी अपॉइंटमेंट आहे, ही अपॉइंटमेंट मी एक्सेप्ट नाही करू शकत. यावरती सागर म्हणतो, सकाळी चारची पहाटे, कारण मला सकाळी काम करायला आवडतं. तुमचा दिवस उजाडत असो किंवा नसो, पण सकाळी काम केलं की फ्रेश वाटतं आणि त्यामुळे मात्र सकाळी चारची अपॉइंटमेंट आहे, जमलं तर या, नाहीतर कॉन्ट्रॅक्ट सोडून द्या. असं म्हणत तो आता सावनीला कॉन्ट्रॅक्ट सोडण्याची ऑफरसुद्धा देतो. सावनी गडबडते, म्हणजे या सगळ्यामध्ये आता सागरला नक्की साध्य तरी काय करायचंय, तिला काही कळतच नसतं. त्याच वेळेला सागर विचार करतो, सावनी आता ही वेळ माझी आहे, तुला नाचवण्याची वेळ माझी आहे, कारण या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत तू मला नाचवलंस ना, बघ आता तुला कसा नाचवतो. आणि मला माहिती होतं की तू हे कॉन्ट्रॅक्ट सोडणार नाहीस, म्हणून मी हा खेळ खेळलेला आहे.
सावनीला तिच्याच औषधाची चव चाखवण्यासाठी आता मात्र इकडे सागर उत्सुक झालेला असतो आणि सावनीला जबरदस्त धडा शिकवणार असतो. तोपर्यंत आरती आता क्लिनिकला येते. आरती क्लिनिकला येते. मुक्ता तिला म्हणते, काय ग म्हणजे कशी मुलगी आहेस तू, म्हणजे इथे माझ्याजवळ मी तुला सांगितलं होतं ये म्हणून, तर तिकडे आली सुद्धा नाहीस आणि त्यानंतर मग मात्र गायबच झालीस, माझ्या घरी फोन केलास. आणि आरती म्हणते, हो ते मॅडम खूप मोठा गोंधळ झाला, म्हणजे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं ना की माझ्यासोबत काय प्रकार झाला ते, तोच माणूस तोच माणूस तुमच्या बिल्डिंगच्या खाली आला होता. यावरती मुक्ता म्हणते, काय तो माणूस आमच्या बिल्डिंगच्या खाली येणं कसं शक्य आहे? यावरती आरती सांगते, हो मॅडम खरंच तो आला होता आणि मला इतकी भीती वाटली म्हणून सांगू. आणि आरती आता खूप पॅनिक होते. मुक्ता तिला सावरते आणि ए तू शांत हो बरं, पाणी पी असं म्हणत आता मुक्ता तिला म्हणते, मग तू पोलीस कंप्लेंट वगैरे का नाही केलीस? यावरती आरती सांगते, कसे करू पोलीस कंप्लेंट, म्हणजे या सगळ्यामध्ये त्याने मला धमकी दिली आणि सध्या पोलीस कंप्लेंट करण्यापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्या आईची जबाबदारी घेणं. माझ्या आईची मेडिकल कंडिशन तुम्हाला माहिती आहे, खरं तर तुम्ही म्हणून मला इथे जॉब दिला त्यामुळे मी हे सगळं करू शकते, नाहीतर माझ्या या घटनेनंतर मला कोणी जॉब द्यायला सुद्धा तयार नव्हतं, त्यामुळे तुम्ही मॅडम मला जॉब दिलात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. मुक्ता म्हणते, हे बघ मी तुझ्यामधला टॅलेंट बघून तुला जॉब दिलाय, तुझं पास्ट काय आहे, फ्युचर काय आहे, प्रेझेंट मला काही देणं घेणं नाही आहे, तू काम चांगलं करतेस, इथे तू एकदम मला हेल्पफुल आहेस, मी तुला जॉब दिलाय, पण मला असं वाटतंय तू घाबरून चालणार नाहीस, त्या नराधमाला शिक्षा दे, कारण त्या नराधमाला जर तू आज शिक्षा दिली नाहीस ना तर मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये तुझ्यासारख्या अनेक मुली भरडल्या जातील आणि त्यांचं सुद्धा आयुष्य बर्बाद होईल, हा तू जरा विचार कर, असं म्हणत मुक्ता आता आरतीला समजवते. आरती म्हणते, नको मॅडम मला खूप भीती वाटते, पण मुक्ता मात्र तिला समजवणं सोडत नाही. इकडे सावनी घरी येते, हर्ष सुद्धा येतो आणि सावनी तुला काय गरज होती हे सगळं करण्याची, म्हणजे त्या आता सागरच्या हाताखाली मी काम करायचं आहे का, असं म्हणत हर्ष आता सावनीवरती चिडतो. सावनी म्हणते, ऐक तरी, माझा ह्याच्यामध्ये एक डाव आहे, म्हणजे सागरच्या जाळ्यात मला सागरला अडकवायचं आहे आणि त्यासाठी मी हा प्लॅन केलाय. हर्ष म्हणतो, तुझं डोकं फिरलंय, दरवेळेला प्लॅन तर फसतो, तोंडावरती तर आपटतेस, मग आत्ता काय सांगतेस मला? सावनी म्हणते, ऐक तरी फक्त माझं काय म्हणणं आहे ते, या वेळेला माझा डाव खाली जाणार नाही. हर्ष म्हणतो, या वेळेला तुझा डाव खाली गेला ना तर मी तुला शपथ घेऊन सांगतोय, मी तुझ्याशी कधीच लग्न करणार नाही हा, आणि हे खरं आहे, असं म्हणत हर्ष सावनीला धमकी देतो. इकडे मुक्ता आरतीला समजवत असते, हे बघ तू असं काहीही करू नकोस की ज्याच्यामुळे इतर मुलींना पण त्रास होईल आणि तुला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, मी तुझ्या पाठीशी आहे, आपण त्याला धडा शिकवूया की पोलीस कंप्लेंट करूया. पण आरती घाबरलेली असते. हर्ष म्हणतो, आता तुझ्या डोक्यात असं आहे तरी काय? यावरती सावनी सांगते, माझ्या डोक्यात ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी आता मी तुला सांगणार आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला मदत करण्यासाठी एकमेव एकमेव व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करणार आहे. मग मात्र हर्ष म्हणतो, कोण आहे ती व्यक्ती? सावनी सांगते, काळजी करू नकोस, व्यक्ती तर कळेल, पण आधी माझा उद्देश काय तो लक्षात घे. या सगळ्यामध्ये आपण सागरच्या हातातून कॉन्ट्रॅक्ट पण घेणार, कंपनी पण घेणार आणि सागर आणि मुक्ताला कायमचं वेगळं करणार. हर्ष म्हणतो, काय इतकी कॉन्फिडन्स, नक्की कोण आहे तो माणूस? तितक्यात तिथे कार्तिक येतो, नमस्कार करतो आणि म्हणतो, आलो की मी. सावनी म्हणते, हे बघ, हे कार्तिक जिजू, म्हणजे हेच आपल्याला मदत करणार आहे. तोपर्यंत कार्तिकची एंट्री झालेली असते. नीच माणसं नीच माणसांना बरोबर ओळखतात, तसंच आता कार्तिकला सावनीने ओळखलेलं असतं आणि बरोबर त्याचा फायदा घेण्यासाठी त्याला बोलवलेलं असतं. त्यावेळेला हर्ष म्हणतो, हा हा आपल्याला मदत करणार. मग मात्र सावनी सांगते, हो हाच आपला मदतगार आहे, बघ माझा प्लॅन काय आहे ते. तोपर्यंत इकडे मुक्ता विचार करत असते, आरती बिचारी खूप घाबरले, पण या सगळ्यामध्ये तिला या सगळ्यातून बाहेर काढायची जबाबदारी माझी आहे. मला तिला या सगळ्या प्रकरणातून बाहेर तर काढायलाच पाहिजे, पण तिचं मनोधैर्य वाढवून दुसरं कोणी त्या माणसाच्या जाळ्यात अडकणार नाही ते सुद्धा पाहायला पाहिजे. आणि कोण असेल हा माणूस आणि माझ्या बिल्डिंगच्या खाली कसा, मी ओळखत असेल का त्याला? अजूनही मुक्ताला तो माणूस कार्तिक आहे असं माहीत नसतं. इकडे आता कार्तिक येतो आणि म्हणतो, माझ्यासारख्या गरीबाला तुम्ही संधी दिलीत ना, तर तुमचे सावनी वहिनी खूप खूप आभार. सावनी म्हणते, कार्तिक जीजू तुम्हाला मी आज नाही ओळखत आहे, मी तुम्हाला खूप आधीपासून ओळखते. आणि कार्तिक ज्या वेळेला हात पुढे करतो सावनीसोबत हात मिळवणी करायला, सावनी हात मागे घेते, कारण तिला माहिती असतं कार्तिक एकदम लंपट माणूस आहे म्हणून. त्याच वेळेला मग कार्तिक म्हणतो, वहिनी म्हणजे आधी तर तुम्ही खूप छान दिसायचात, पण आत्ता आत्ता तर तुम्ही त्यापेक्षा सुंदर दिसताय, असं म्हणत तो आता सावनीचं कौतुक करायला लागतो. सावनी म्हणते, तुम्ही आधी पण असेच होतात आणि आत्ता जरा जास्तच झाल्यासारखे दिसताय, पण या सगळ्यामध्ये आपलं जे काम आहे ते महत्त्वाचं. तुम्ही सागर आणि मुक्ताला वेगळं करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि त्यासाठी मी सांगते तो डाव खेळायचा. हा डाव खेळला ना की सागर आणि मुक्ता हे कायमचे वेगळे होतील असं म्हणत सावनीने जबरदस्त गेम केलेला असतो. पण हाच गेम तिच्या अंगाशी उलटणार असतो, कारण या सगळ्या प्रकारामध्ये सागर मुक्ताच्या पाठीशी ठाम उभा राहत आता मात्र सावनी आणि कार्तिक यांचे दोघांचेही तीन तेरा वाजवणार असतो. तोपर्यंत इकडे आता सावनीच्या प्लॅनप्रमाणे कार्तिकने रात्रीच्या अंधाराच्या वेळी मुक्ताच्या रूममध्ये एंट्री केलेली असते. सावनीने सांगितलेलं असतं की सागर आणि मुक्ता यांना कायमचं दूर करण्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे, तू असं असं कर, असं म्हणत मोठा प्लॅन ठरतो. रात्रीच्या वेळेला अंधारामध्ये ऑलरेडी मुक्ताच्या रूममध्ये कार्तिक लपून बसतो. ज्या वेळेला मुक्ता रूममध्ये येते, आता तिला रूमची लाईट बंद आहे, रूममध्ये कोणी आहे हे माहीत नसतं, त्यामुळे मुक्ता आत येते आणि लाईट लावायला जाणार तर कार्तिक येऊन तिला मागून मिठी मारतो. मुक्ताला काहीच कळत नाही, कारण सागरचा हा स्पर्श नाही, सागर असं करणार नाही.
मग मात्र मुक्ता चिडते आणि आता कार्तिकला जोरदार धक्का देते. कार्तिक खाली पडतो. मुक्ताने हे सगळं पाहिल्यावरती तुम्ही इथे असं म्हणत आता मात्र मुक्ता खूप चिडते. आता त्याच वेळेला सागर येऊन मुक्ताला वाचवणार आणि कार्तिकचं भांडेफोड होणार. सावनीचा प्लॅन ठरायच्या आधीच खूप मोठा फ्लॉप होणार आणि सागर मुक्ताची कशी वाचवणी करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.